आणि आज नागपूरमध्ये Devendra Fadnavis सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. पाहुयात या संदर्भातील बातम्या. नागपूरमध्ये मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. आज संध्याकाळी 4 वाजता मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. नागपुरातील शपथविधी आज थेट प्रक्षेपण आपण जय महाराष्ट्रवरती पाहणार आहोत. नागपूरमध्ये मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. आज फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या शपथविधीला 2 आठवडे होत आले आणि त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याबाबत नेहमी प्रश्न विचारले जायचे. अखेर आज मुहूर्त ठरलेला आहे. आज संध्याकाळी 4 वाजता मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 21 दिवस झाल्यानंतर महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्ताराला आज मुहूर्त मिळालेला आहे. अखेर महायुती सरकारमधील नव्या मंत्र्यांचा शपथविधी आज होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. नागपूरहून शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, आज नागपूरमध्ये मंत्र्यांचा मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी Congress यांचं सरकार आलं आणि त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार असा प्रश्न असताना आज अखेर मुहूर्त मिळालेला आहे. आज संध्याकाळी मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे.
अगदी बरोबर तेजस, महायुतीचं सरकार जे आहे महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेलं आहे. पूर्ण बहुमत जे आहे महायुतीला मिळालं होतं आणि त्यानंतर 5 डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत जे आहे यांच्या साक्षीने जे आहे शपथविधी सोहळा जो आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा झाला होता. आणि अर्थातच नागपूरमधून Devendra Fadnavis हे जे आहेत मुख्यमंत्री जे आहेत ते महाराष्ट्र राज्याचे झालेले आहेत. आणि त्यानंतर आज जो आहे उर्वरित मंत्रिमंडळ विस्तार जो आहे तो होत आहे. पण त्यातपूर्वी एक महत्त्वाची गोष्ट की आज फक्त कॅबिनेट मिनिस्ट्रीमध्ये असणारे जे नावं आहेत त्यांचाच शपथविधी सोहळा जो आहे तो आज होणार आहे. राज्यमंत्रींचा पुढच्या आठवड्यात किंवा या अधिवेशनानंतर होणार अशी एक माहिती जी आहे ती मिळत आहे. त्यामुळे आज जो आहे संध्याकाळी 4 वाजता राजभवन या ठिकाणी जो आहे मंत्रिमंडळ विस्तार जो आहे तो महायुती सरकारचा आहे तो होताना दिसून येत आहे. तेजस,
Devendra Fadnavis यांचं आगमन नागपूरमध्ये होणार आहे, त्या अनुषंगानं कशा पद्धतीने नागपूरमध्ये तयारी करण्यात आलेली आहे? शुभम,
अगदी बरोबर तेजस, आपण बघू शकतो नागपूर विमानतळ या ठिकाणी आता आपण आहोत. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात आहे आणि सोबतच मोठ्या प्रमाणात भारतीय कार्यकर्ते देखील भारतीय जनता पक्षाचे आणि सर्व महायुतीच्या नेत्यांचे जे आहेत त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण बघू शकतो पूर्ण गर्दी जी आहे या ठिकाणी विमानतळ परिसरामध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे. चोख पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. भारतीय जनता पक्षाकडनं पूर्ण जय्यत तयारी जी आहे ती देखील करण्यात येत आहे. अशी देखील माहिती मिळते की Ajit Pawar हे नागपूर विमानतळ या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि काही वेळात Devendra Fadnavis देखील येतील. सोबतच या ठिकाणी Eknath Shinde यांचा देखील ताफा लागलेला आहे आणि त्याचपूर्वी संपूर्ण कार्यकर्ते जे आहेत विमानतळ परिसरामध्ये जे आहेत आता जमलेले आपण बघू शकतो या ठिकाणी आलेले आहेत. Devendra Fadnavis यांना मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर प्रथमतः जे आहेत नागपूरमध्ये ते येत आहेत आणि त्यामुळे कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी
अगदी शुभम, Devendra Fadnavis मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर आज पहिल्यांदा येत आहेत आणि त्याच अनुषंगाने आता इथे कार्यकर्त्यांची मोठी संख्या पाहायला मिळते. कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमलेले आहेत. काही कार्यकर्त्यांजवळ संवाद साधता येईल का?
अर्थातच आपण बघू शकतो सगळे कार्यकर्ते जमलेले आहेत. साहेब, काय सांगाल, Devendra Fadnavis जे आहेत पहिल्यांदाच मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर इकडे येत आहेत, काय प्रतिक्रिया?
महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत ते, नागपूरचे लाडके मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री पहिल्यांदा येऊन आले, त्याच्या स्वागतासाठी पूर्ण नागपूरचे लोक जमलेले आहेत.
अरे आपण या ठिकाणी बघू शकतो तेजस पेढे जे आहेत ते देखील भरवण्यात येत आहेत. साहेब, पेढे खात आहात, आजचे दिन जे आहेत ते आता नागपूरमध्ये पुन्हा येतील का मुख्यमंत्रीपदी Devendra Fadnavis झाले?
बिलकुल अच्छे दिन येणारच आहेत आणि आज खूप आनंदाचा आणि देवदिवाळी आम्ही मनवत आहे देवेंजी येणार आहे म्हणून. आज आमचे लाडके आमदार आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचं आता आगमन थोड्याच वेळात होणार आहे. दक्षिण पश्चिम मंडळातर्फे खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत करण्यात येत आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
बघू शकतो देव दिवाळी श्रेयस करतायत या ठिकाणी असं सांगण्यात येत आहे. कार्यकर्ते जे आहेत आसुसलेले आहेत, वाट बघतायत, मोठ्या पद्धतीत घोषणा देखील देत आहेत, पेढे भरवत आहेत. अर्थातच देव दिवाळी जी आहे नागपूरमध्ये साजरा होते अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती त्यांच्याकडनं जी आहे ती देण्यात येत आहे. अवघ्या काही मिनिटातच जे आहे Devendra Fadnavis या ठिकाणी पोहोचणार आहेत. सोबतच जे आहेत Ajit Pawar आणि Eknath Shinde हे देखील येत आहेत. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन जे आहे ते सुरू होत आहे आणि त्यात पूर्वी जे आहे या ठिकाणी सर्व आलेले आपल्याला दिसून येत आहेत. पूर्ण वातावरण जे आहे चांगल्या पद्धतीत या ठिकाणी झालेलं आहे. कार्यकर्ते जे आहेत ते जमलेले आहे. आपण बघू शकतो देवा भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
देवेंद्र भाऊ आगे बढ़ो. फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून आले, याचा नारा आधीपासून होता. नागपूरची संत्री देवाभाऊ मुख्यमंत्री, नागपूरची संत्री देवाभाऊ मुख्यमंत्री.
अजून देखील इथे कार्यकर्ते आहेत. साहेब, काय सांगाल, Devendra Fadnavis थोडा पोहोचतायत, मुख्यमंत्री आहेत राज्याचे, आता राज्याचे मुख्यमंत्री आहेत Devendra Fadnavis, आता काय प्रतिक्रिया आहे?
ते बनले मुख्यमंत्री, हे नागपूरचा अभिमान आहे.
आज आमच्या नागपूरची हे खूप मोठं एक हे आहे की आमच्या नागपूरचे मुख्यमंत्री आज आम्हाला आमच्या नागपूर जिल्ह्यांना हे करण्यासाठी येत आहे मतदारसंघात.
आमच्या मतदार क्षेत्रातला आमदार आज मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेतली करिता आम्हाला खूप आनंद होत आहे.
त्यामुळे बघू शकतो तेजस, या ठिकाणी सर्व कार्यकर्ते जे आहेत ते जमलेले आहेत, काही नेते मंडळी देखील या ठिकाणी आलेले आहेत. बघू शकतो पोलीस बंदोबस्त जो आहे तो देखील तैनात झालेला आहे.
अगदी
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जी आहे काळजी जी आहे ती घेण्यात येत आहे. कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी जे आहे या ठिकाणी जे आहे संपूर्ण पोलीस बंदोबस्त जो आहे तो चोख आहे. या ठिकाणी बघू शकतो प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी देखील या ठिकाणी जे आहेत आपण बघू शकतो या घोषणाबाजी करत आहेत. काय सांगाल, फडणवीसांनी सीएम पदाची शपथ घेतली आहे,
फडणवीस साहेबांनी सीएम पदाची शपथ घेतली आहे. त्यानंतर पहिल्यांदा नागपूर शहरामध्ये आपल्या आपल्या घरी त्यांचे आगमन होत आहे. त्या उत्सुकतेने आपल्या भारतीय जनता पार्टीचे या नागपूर शहराचे सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने त्यांच्या स्वागत करण्याकरता इथे एअरपोर्टवरती जमा झालेले आहेत. त्याकरता साहेबांचे खूप खूप सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या वतीने सगळ्यांचे हार्दिक स्वागत साहेबांचे आणि मोठ्या उत्साहाने अख्ख्या नागपूर शहराची पब्लिक हे साहेबांची प्रतीक्षा करत आहे.
अजून कार्यकर्ते आहेत आपण. दादा, पहिल्यांदा सीएम पदाची शपथ नंतर घेताय, काय प्रतिक्रिया?
नमस्कार. राज्याचे प्रगतिशील आणि कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय नामदार Devendra Fadnavis साहेब आज या नागपूर पुण्यनगरीमध्ये त्यांच्या उपस्थितीमध्ये अनेक मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. त्याच आमच्या शिंदखेड्याचे आणि धुळे जिल्ह्याचे नेते आदरणीय जयकुमार रावल साहेबांचा देखील शपथविधीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. तरी खूप खूप जनतेचा आणि महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींचं आणि युवकांचं मनापासून आभार मानतो.
तेजस, मी तुम्हाला एक दाखवू इच्छितो, या ठिकाणी जे आहे विमानतळाचं जे प्रमुख जे एंट्रन्स आहे ते आपण दाखवतो. या ठिकाणी देखील मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात झालेला आहे. याच ठिकाणावरनं Devendra Fadnavis जे आहेत ते येणार आहेत. आपण बघू शकतो आतमध्ये देखील काही कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते जे आहेत, नेते मंडळी जे आहेत भारतीय जनता पक्षाचे, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे, ते देखील आतमध्ये गेलेले आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी जो आहे तो तैनात झालेला आहे. स्वतः DCP असतील, CP असतील, ते देखील या ठिकाणी जे आहेत पाहणी करण्यासाठी येत आहेत. सर्व प्रकारचे सूचना ज्या आहेत त्या देखील देण्यात आलेल्या आहेत. भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा मोठा विजय जो आहे तो झालेला आहे आणि त्यानंतर याच ठिकाणावरनं Devendra Fadnavis जे आहेत नागपूरमध्ये त्यांचं आगमन होत आहे. नागपूर विमानतळावर आपण आहोत, याच ठिकाणावरनं ते येणार आहेत. रॅली जी आहे ती निघणार आहे, मंत्रिमंडळ विस्तार जो आहे तो देखील होणार आहे आणि त्यानंतर उद्यापासून नागपूरमधील हिवाळी अधिवेशन देखील सुरू होणार आहे. त्यामुळे नागपूरला एक मोठं महत्त्व आलेलं आहे.
अगदी
1999 मध्ये जे आहे नागपूरमध्ये मंत्रिमंडळ विस्तार झाला होता आणि त्यानंतर आता 2024 मध्ये Devendra Fadnavis हे विदर्भाचे नागपूरचे मुख्यमंत्री आहेत आणि त्याच नंतर त्यांनी हे एक मोठं पाऊल देखील उचललेलं आहे. विरोधकांना देखील मुद्दा भेटलेला आहे की मुंबईत न होता नागपूरमध्ये हे शपथविधी होत आहे. तेजस.
अगदी शुभम, किती वेळ कार्यकर्त्यांना प्रतीक्षा करावी लागणार आहे? कारण कार्यकर्त्यांचा जल्लोष आणि उत्साह आपण ह्या विमानतळावरती पाहतोय. किती वेळामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आगमन होईल आणि आगमन झाल्यानंतर पुढचा कार्यक्रम कसा असणार आहे? कारण विमानतळ ते शहरापर्यंत ही रॅली निघणार आहे, ही रॅली कशी असणार आहे शुभम?
तेजस, या ठिकाणी जे आहे 12 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत, म्हणजे 12:15 होत आलेले आहेत. 12चीच वेळ जी आहे ती त्यांची दिली होती. सागर निवासस्थानावरनं जे आहे ते सकाळी 10:15 10:30च्या सुमारास जे आहे तिकडनं निघाले होते. काही वेळातच या ठिकाणी पोहोचतील देखील आणि तशा पद्धतीत बंदोबस्त जे आहे तो अलर्टवर देखील गेलेला आहे. या ठिकाणावरनं जे आहे नागपूर विमानतळ जे आहे इकडनं त्रिकोणी पार्कमध्ये त्यांचं घर आहे. त्रिकोणी पार्कपर्यंत जी आहे ही रॅली जाणार आहे अशी माहिती मिळत आहे. 50 ठिकाणी जे आहे तो स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. लाखोच्या संख्येने भारतीय जनता पक्षाचे सर्व नागपूरकर, विदर्भवासी जे आहेत ते या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी फुलांची पुष्पवृष्टी त्यांच्यावर करण्यात येणार आहे. फटाके जोरदार जे आहेत ते फोडण्यात येणार आहेत. अजून जे विविध गोष्टी ज्या आहेत सेलिब्रेशन करण्यासाठीच्या ते होणार आहेत. आणि अशी देखील माहिती मिळत आहे की 1000 किलोचं मिठाई जी आहे ती देखील बनवण्यात आलेली आहे.
अगदी
सोबतच संत्रा बर्फीचं देखील वाटप जे आहे नागपूरमध्ये आज मोठ्या प्रमाणात होणार आहे. अशा पद्धतीची जय्यत तयारी जी आहे ती आपल्याला नागपूरमध्ये झालेली दिसून येत आहे. तेजस,
अगदी शुभम, आपण पाहतोय मुख्यमंत्री झाल्यानंतर Devendra Fadnavis हे पहिल्यांदा नागपूरमध्ये येत आहेत आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी तयारी सुरू आहे. नागपूरमध्ये भगवमय वातावरण पाहायला मिळतंय. बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे आणि बॅनरवरती Devendra Fadnavis यांच्या संदेशाचे बॅनर देखील आपल्याला नागपूरमध्ये लागलेले पाहायला मिळत आहेत. कशा पद्धतीने एकंदरीतच शहरामध्ये बॅनरबाजी आणि वातावरण कसं आहे?
अर्थातच मी तुम्हाला दाखवू इच्छितो या ठिकाणी देखील आता आपण बघू शकतो रथ आहे आणि रथाच्या वर जो आहे महाराष्ट्राचा लाडका देवाभाऊ यांचे हार्दिक स्वागत अशा पद्धतीत बॅनर लागलेले आहेत आणि संपूर्ण नागपूर शहरामध्ये अशा पद्धतीचे बॅनर जे आहेत ते लागलेले आपल्याला दिसून येत आहेत. मोठ्या प्रमाणात झेंडे देखील लावलेले आहेत, फलक लावण्यात आलेले आहेत. कार्यकर्ते देखील हातामध्ये झेंडे घेऊन, बॅनर घेऊन, देवाभाऊंचे फोटो घेऊन आणि महत्त्वाचं म्हणजे कमळाचं जे चिन्ह आहे, जे भारतीय जनता पक्षाचं प्रमुख चिन्ह आहे, ते कमळाचं चिन्ह घेऊन देखील जे आहेत या ठिकाणी आपल्याला पोहोचलेले या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे बॅनरबाजी असेल किंवा अन्य सर्व गोष्टी असेल याचा चांगल्या पद्धतीने जे नियोजन जे आहे मागील आठवड्याभरापासून सुरू होतं आणि त्याच अनुषंगाने आज तो दिवस जो आहे खरं तर साजरा होताना आपल्याला दिसून येत आहे. देवदिवाळी नागपूरकर जे आहेत करत आहेत, कारण की Devendra Fadnavis हे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं त्यांनी म्हटलं होतं आणि त्यानंतर ते आता पुन्हा आलेले आहेत आणि त्याचमुळे कुठेतरी चांगल्या पद्धतीत जे आहे भारतीय जनता पक्षाचं वातावरण जे आहे निर्माण झालेलं आहे.
अगदी
भगवामय जे आहे संपूर्ण नागपूर अगदी काही क्षणात होणार आहे पुष्पवृष्टी आणि सगळ्या गोष्टींवरनं. तेजस,
अगदी शुभम, आपण पाहतोय लाडकी बहीण या योजनेमुळे Devendra Fadnavis यांची देवाभाऊ ही प्रतिमा आपण पाहिलेली आहे.
नागपूर विमानतळावरती ज्या पद्धतीनं कार्यकर्ते जमलेले आहेत, लाडक्या बहिणी कशा पद्धतीनं प्रतिसाद देण्यासाठी आणि हा जल्लोष अधिक करण्यासाठी या ठिकाणी आले आहेत, लाडक्या बहिणींचा उत्साह नागपूर विमानतळावरती पाहायला मिळतोय का शुभम?
अर्थातच लाडक्या बहिणी देखील या ठिकाणी जे आहेत आलेल्या आहेत, त्यामुळे आपण बघूयात आता आपल्यासोबत काही भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत. मॅडम, काय सांगाल, लाडकी बहीण योजना काम जी आहे यशस्वीरित्या पार पडली आहे, तुम्ही या भारतीय जनता पक्षातनं जे आहेत लाडक्या बहिणी आहात, काय प्रतिक्रिया?
लाडकी बहीण हे महाराष्ट्रभरात सक्सेस झालेली आहे आणि आमच्या लाडक्या बहिणी खूप खुश आहे. आमचे देवाभाऊ मुख्यमंत्री झाले, त्यांना खूप खूप अभिनंदन देवाभाऊंचं. आणि लाडक्या बहिणी सुद्धा एवढ्या खुश आहे त्यांना. आणि ही सतत चालू राहणारी योजना, ही कधीही न बंद पडणारी योजना आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यामुळे आता त्यांना 2100 रुपये भाऊंनी जाहीर केले आहे, त्याप्रमाणे त्यांना ते मिळणार सुद्धा आहे.
एकीकडे महायुतीने लाडकी बहीण योजना आणली, त्यामुळे विशेष काही लाडक्या बहिणींकडनं नागपूरकरांकडनं काही लाडक्या भावाला काही भेट आहे का, काही विशेष नियोजन काही करण्यात आलेलं आहे का नागपूरकरांकडनं?
आज लाडक्या बहिणीतर्फे त्यांचं खूप मोठं भव्य स्वागत स्नेहनगरच्या पेट्रोल पंपाजवळ लाडक्या बहिणी उभ्या राहून त्यांचं भव्य मोठं स्वागत करणार आहे.
असं सांगण्यात येत आहे लाखो भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जमलेले आहेत, लाडक्या बहिणी देखील मोठ्या संख्येने आहेत. विशेष काही नियोजन आहे देवाभाऊसाठी लाडक्या बहिणींकडून?
लाडक्या बहिणींनी त्यांच्यासाठी देवाभाऊंसाठी आज त्यांचं स्वागत हेच त्यांच्यासाठी मोठं हे आहे, अभिमानाची गोष्ट आहे. आज आमचे देवाभाऊ नागपूर नगरीमध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच येतात आहे, त्याच्यामुळे मोठ्या संख्येने आज आमच्या लाडक्या बहिणी स्वागत करणार आहे त्यांचं.
त्यामुळे आपण बघू शकतो तेजस, या ठिकाणी अजून बरेच कार्यकर्ते जे आहेत ते जमलेले आहेत आणि नागपूरच्या प्रत्येक चौका चौकामध्ये लाडक्या बहिणी लाडके भाऊ असणार आहेत.
अगदी
देवाभाऊची एक झलक बघण्यासाठी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर आणि संपूर्ण जल्लोष जे आहे तो झालेला आहे. तेजस, या ठिकाणी आपण बघू शकतो कदाचित आगमन होत आहे Eknath Shinde किंवा Ajit Pawar यांचं, अशा हालचाली ज्या आहेत त्या ठिकाणी सुरू आहेत. आपण विमानतळाचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे.
अगदी शुभम, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या स्वागतासाठी नागपूरकर आता सज्ज झालेले आहेत. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमलेले आहेत, उत्साह आहे, जल्लोषाचं वातावरण सध्या नागपूर विमानतळावरती पाहायला मिळतोय. आपण सोबतच राहा, या सगळ्या संदर्भातील अपडेट आपल्याकडून जाणून घेऊ.